वारीची परंपरा आहे आणि या वारीमध्ये प्रत्येकजण आपली आपली कला जी आहे ती सादर करत असतो. मी आत्ता वाखरी या ठिकाणी आहे आणि न्यू अंबिका कला केंद्राच्या वतीनं वारी ते बारी हा कार्यक्रम जो आहे तो दरवर्षी आयोजित केला जातो. गेल्या अनेक वर्षापासून बाबा जाधव या कार्यक्रमाचं आयोजन करतात. बाबा, काय हेतू होता या कार्यक्रमाचा आणि आज किती वर्ष पूर्ण झाले?
हा आता बत्तीस वर्ष चालू आहे. गेल्या पहिले सुरुवातीपासून पाचशे लोकांचं, नंतर आठशे लोकांचं, हजार लोकांचं असं वाढत वाढत आता दहा हजार लोकांचं जेवणाचा कार्यक्रम आम्ही करतो. त्याच्यातनं एक महिनाभर आम्ही एक संगीत बारी करतो. ते कलावंत त्याच्यामधून पैसे जमा करतात आणि रसिक मायबाप तेही पैसे देतात आणि त्याच्यातनं दहा हजार लोकांचा आम्ही जेवणाचे कार्यक्रम करतो. तुकाराम महाराजांची पालखी येते, आम्हाला आशीर्वाद मिळावा किंवा आम्हाला सेवा करायला मिळावा अशी आमची भावना असते.
नाही, पण हेतू काय होता ज्यावेळेस सुरुवात केली?
नाही नाही हेतू याच्यासाठी होता की ह्या रस्त्याने पालखी जाती तुकाराम महाराजांची आणि बरेचसे लोक अगोदर पुढे यायचे आणि ते आल्यानंतर म्हणायचे की आम्हाला चहा द्या किंवा नाश्ता द्या, आम्ही चालत आलेलो आहे. मग आम्हाला असं वाटलं की बाबा एक चहा आणि नाश्ता आम्ही देऊन पाहिला. नंतर असं एक डोक्यात आलं की ही सेवा आपण करायला पाहिजे, की धीरे धीरे लोक वाढत गेले आणि लोकांना एक आवडायला लागलं की बाबा इथे लावणींचा आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम बी असतो आणि कार्यक्रम असताना एक करमणूक बी होती, एक थकवा दूर होतो आणि त्याच्यामध्ये जेवणाचा कार्यक्रम दहा हजार लोकांचा असतो. हे आनंद आनंद त्या सगळ्यांना वारकरी लोकांना मिळतो.
अ, किती वर्षापासून तुम्ही हे लावणी आणि अभंग एकत्र करून हे करताय आणि सगळी नवीन पिढी दिसती, त्यांनी हा वारसा पुढे घेतलाय?
गेली बत्तीस वर्ष झालं आमचे लाडके अशोकभाऊ जाधव, आमच्या लाडक्या वहिनी जयश्री अक्का जाधव आणि आम्ही सर्व कलाकार न्यू अंबिका कला केंद्रात चौफुला येथे सर्व वारकऱ्यांची ज्यावेळेस सेवा करतो आम्ही, हे बत्तीस वर्ष झालं चालू आहे. आणि याच्यातून आम्हाला खूप आनंद मिळतो की हे एवढी वेळ चालत येतात. अगदी ऐंशी नव्वद वर्षाचे वयस्कर व्यक्ती ज्या वेळेला वारीला निघतात तेव्हा विठ्ठलाची सेवा केल्याचा आनंद मिळतो आम्हाला.
नाही, पण अभंग आणि लावणी दोन्ही वेगळं आहे, मग हे दोघांची सांगड कशी घालता?
कृष्णानं जी कला रचलेली आहे ती अभंग पण तेच आहे आणि लावणी पण तेच आहे. मनोरंजनाचं काम करते. अभंगातून विठ्ठल दिसतात आणि लावणीतून राधाकृष्ण दिसतात. बस, त्याच्यामुळं हे जे आम्ही कला सादर करतो याच्यातून खूप आनंद मिळतो आम्हाला.
नाही, हा वारसा तुम्ही पण नवीन पिढी पुढे घेऊन येत आहे. अ, अनेक वर्ष जर पाहिलं तर या या वारीची परंपरा आहे. काय वाटतं तुम्हाला वारकऱ्यांसमोर अभंग आणि वारी सादर करत असताना?
अभंग आणि वारी सादर करत असताना आम्हाला असं मनात खूप समाधान वाटतं की इथे येणारे सगळे वारकरी इथं आल्यावर आमच्या मनोरंजनाने त्यांचा थकवा दूर होतो आणि थकवा दूर झाल्यावर थोडं भोजन करतात. इथं ठेवलेले आमचे डॉक्टर अशोक जाधव भाऊ आहेत, त्यांनी ह्या तीस पस्तीस वर्ष झालं हा वारसा चालू ठेवला आहे आणि असं वाटतं की पुढं चालून इथले जे नवीन आहेत कलाकार त्यांनी पण ठेवावं अशी आम्हाला इच्छा आहे.
नक्की ही इच्छा या ठिकाणच्या कलाकारांनी व्यक्त केलेली आहे आणि वारकऱ्यांचा थकवा दूर व्हावा यासाठी ही परंपरा अ, हे कला केंद्र आत्तापर्यंत जपत आलेलं आहे आणि वारकरी या सर्व अ, लावण्यांचा, अभंगाचा आनंद घेत आपला थकवा दूर करतात आणि पंढरीच्या दिशेने वाटचाल करतात. अ, त्यामुळं अ, हे खास अ, साम टी व्हीच्या प्रेक्षकांसाठी वारी ते वारी हा कार्यक्रम आपण दाखवतोय. कॅमेरामन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam T V, Wakhari, Chauphula.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.